मी sunil govindappamukkanwar, ग्रामपंचायत सदस्य तथा सेवा सहकारी सोसायटी चेअरमन. कलंबर ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतचे सरपंच व त्याचे पती म्हणजे ते दोघं पण ग्रामपंचायतचे सदस्य आहेत. एक सरपंच आहे, एक सदस्य आहेत. यांनी चाळीस वर्षापासून गेल्या
दोघांचे नाव सांगा.
सरपंच विमलबाई मनुसिंग ठाकूर आणि सदस्य मनुसिंग सरदारसिंग ठाकूर यांनी गेल्या चाळीस वर्षापासून ग्रामच्या ग्रामपंचायतीवर ताबा केलेला आहे. आणि त्यांनी हे सगळ्या गोष्टीची सगळी माहिती घेऊन ग्रामपंचायतमध्ये खूप मोठा उलाढाल करून हे अतिक्रमण केले यांनी. गावातली जागा असेल, अंगणवाडी असेल, गा शेजारी घराच्या बाजूचे अतिक्रमण असतील, मंदिराच्या जागेमध्ये अतिक्रमण असतील, काही गावठाण गायरांमध्ये अतिक्रमण असेल, अशा पद्धतीने त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले. आणि हे नेहमी नेहमी त्याच्या विरोधात पंचायत समितीला तक्रारी करून देखील चौकशा लागल्या, पुन्हा चौकशा कॅन्सल झाल्या. असं नेहमी करत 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 त्याने त्याच्या पद्धतीने त्याने ते हाताळत राहिले, परंतु ते शेवट कधीच होऊ दिलं नाही. त्याने त्याच्या पैशाच्या जोरावर दंडेशाही करून सगळ्या गोष्टी दाबत राहिले. म्हणून मी स्वतः निर्णय असा घेतला किंवा यांच्या विरोधात आता कोणीच उठत नाही, आपल्याला उठावंच लागेल. म्हणून मी याच्या विरोधात सगळ्या पुराव्यासहित माननीय कलेक्टर साहेबाकडे, जिल्हाधिकारी साहेबाकडे याची तक्रार पुराव्यासहित मी सादर केली. हे सादर करते वेळेस मला अनेक प्रकारच्या अडचणी आल्या, तरी पण मी न कशाला जमवता हे सगळे पुरावे सादर करून माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडे विनंती केली व त्या विनंतीला त्यांनी मान देऊन बी डी ओ साहेबाकडे, तहसीलदार साहेबाकडे सांगून त्यांनी ती चौकशी लावली. चौकशी लावल्यावर सुद्धा बी डी ओ साहेबांनी गावामध्ये विस्तार अधिकाऱ्याला पाठवले. विस्तार अधिकाऱ्याला पाठवल्याच्या नंतर सुद्धा या गावामध्ये ज्यावेळेस रेकॉर्ड चेक करू लागले त्यांना, त्यावेळेस सुद्धा त्याला त्रास दिला. गावात वांदे भानगडी मारामाऱ्या असं करून दबाव टाकून त्याला पळवून लावलं. त्याच्यानंतर पुन्हा कलेक्टर साहेबांनी स्वतः बी डी ओ साहेबाकडेच आदेश दिले की तुम्ही स्वतःच ग्राउंडवर पोलीस फोर्स घेऊन सगळे तुमचे सदस्य घेऊन, समिती घेऊन, तुमचे विस्तार अधिकारी घेऊन, ग्रामसेवक घेऊन गावामध्ये जा. मग त्यांनी गावात येऊन ग्रामपंचायतमध्ये रेकॉर्ड चेक केले. रेकॉर्ड चेक करत असताना सुद्धा त्याला त्रास देण्याचे प्रयत्न केले, तरी पण त्यांनी न जमता स्वतः प्रत्येक घटनास्थळी जाऊन प्रत्येक जिथं जिथं आम्ही तक्रार केली होती त्या त्या ठिकाणचं मोजमाप करून पॉईंटमध्ये एक एक पॉईंटमध्ये त्यांनी मापणी करून सगळ्या गोष्टी उघड म्हणजे त्यांनी पंचनाम्यासहित हे केल्या. केल्याच्या नंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन पंचनामे केले. पंचनामे केल्याच्या नंतर कलेक्टर साहेबांकडे अहवाल दाखल केला. अहवाल दाखल केल्याच्या नंतर माननीय कलेक्टर साहेबांनी हे सगळ्या गोष्टीची शहानिशा करून त्यांना शंभर टक्के ह्याने अतिक्रमण केले असं सिद्ध करून त्यांना दोघाही पतीपत्नी ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच पदापासून अनर्ह केले, म्हणजे अपात्र केले, फेटाळून लावले त्याला. मग त्याच्यानंतर त्यांनी याचाच आधार घेत हे चुकीच्या पद्धतीने कलेक्टर साहेबांना निकाल दिला म्हणून म्हणजे विभागीय आयुक्त औरंगाबाद याच्याकडे पुन्हा दाखल केलं. दाखल केल्याच्या नंतर तिथे पण संपूर्ण गोष्टीची शहानिशा करून त्यांनी देखील हा निकाल कायम ठेवून त्यांना अपात्र ठरलं. त्याच्यानंतर पुन्हा इलेक्शन लागलं, इलेक्शन लागलं, मतदान याद्या तयार झाल्या, वार्डात आरक्षण झालं. तर त्यांनी या सगळ्या गोष्टी हे करून मंत्रालयात जाऊन तिथून बी फेटाळण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी उच्च न्यायालयामध्ये केस रिट याचिका दाखल केली. तिथे त्यांना तात्पुरती स्थगिती मिळाली. स्थगिती मिळाल्याच्या नंतर त्याच्याच जोरावर त्यांनी या गावामध्ये पुन्हा अजून अंदाधुंद कारभार सुरू केला. अंदाधुंद कारभार सुरू केल्यावर पुन्हा त्यांनी अशी मागणी केली की पुन्हा हे जे काही आतापासून कार्यक्रम झालेला आहे कलेक्टर साहेबांनी, विभागीय आयुक्तांनी, बी डी ओ साहेबांनी हे पूर्ण पुन्हा फेर कागदपत्र मागितले, पुन्हा वापस मागितले. सगळीची पाहणी केल्याच्या नंतर पुन्हा काल उच्च न्यायालयाने त्यांना सात तारखेला सगळी शहानिशा केल्याच्या नंतर त्याच्या निदर्शनास आलं की हे खरंच चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण केले ह्यांनी, म्हणून त्यांना पुन्हा त्याची फाईल फेटाळली आणि विभागीय आयुक्ताचा आणि कलेक्टर साहेबाचा जे निकाल आहे ते कायम ठेवण्यात आला. अशा पद्धतीने ह्याची हे सगळे हे आले तरी आज आज देखील ते ग्रामपंचायत सोडायला तयार नाही.
तर यापुढचं पाऊल आपलं काय असणार आहे आपल्या पक्षाचं, आपल्या बाजूचं? कुठून लढाई आपण आपल्या पक्षाकडून लढलेली आहात, आपल्या बाजून लढलेली आहात, तिथे तुम्हाला यश आलं आहे. तुम्हाला सरपंच ऐकत नाही तर या तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल काय हे या ठिकाणी आज कंडिशन तुम्ही येत आता येताना पाहिलं असाल गावातली काय कंडिशन झालेली आहे. नाल्या, चिखल, रस्ता, लाईट नाही, पाणी नाही, पूल नाही, अनेक प्रकारच्या समस्या यानं उत्पन्न केल्या आहेत. यानं याचा विकासाकडे अजिबात लक्षच नाही. याचं मेन मुद्द्यापासून यानं राजकारण म्हणलं तर हे ना पैसा पैसा कमवायचा माध्यम समजाय, उद्योग समजून राजकारण करायला ते आम्हाला ते करायचं नाही. आम्हाला जर योग्य संधी मिळाली तर आम्हाला ही पद्धती आम्हाला राजकारणातून पैसा कमवायचाच नाही. आम्हाला राजकारणात पैसा कमवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, अनेक उद्योग आहेत जगाच्या पाठीवर, त्या माध्यमातून पैसा कमवतो. परंतु राजकारण करायचं असेल सेवा म्हणूनच करायची आम्हाला. आणि तेच आम्हाला या गावाची जी दुर्दशा पंचवीस तीस वर्षापासून चालू झालेली आहे ते कुठेतरी आम्हाला लोकांच्या विश्वासात बसून आम्हाला पात्र व्हायचं आहे याच्या गोष्टी.
आता सतराशे तुमच्या ग्रामपंचायती बॉडी आहे, तर तुमच्याकडे आता किती सदस्य आहेत तुमच्या बाजूला?
आमच्या बाजूला आता सतरामध्ये जवळपास हे उपसरपंच देखील आता त्याचा गेलेला आहे याच्यातून पदातून. कलेक्टर साहेबांनी उपसरपंचाला सुद्धा अपात्र ठरले, सरपंच उपसरपंच गेले, तीन सदस्य झाले कमी ह्याच्यातले. काय आता जे राहिलेले माणसं आहेत ते सगळेजण आपल्यासोबत यायला तयार आहेत आणि ते याच पद्धतीने काम करणार. त्यांना देखील हेच गोष्ट पाहिजे होती, तीच गोष्ट आता सगळ्याच्या समोर आलेली आहे. आणि जे बी कोणी होईल, मी होईल किंवा अजून कोणी होईल, जे बी असेल ते मला मान्य गोष्टी आहेत ते गोष्टी, परंतु ह्या माणसापासून हा गावाला दिलासा मिळाला ह्याच्यातच माझा खूप मोठा आनंद आहे.
तुम्ही जसं प्रकरण केलं, अतिक्रमण केलेल्या जागेवर न्यायालयाकडे.
सांगतो,
हो, आपल्या ग्रामपंचायत जो निधी होता त्या विकास कामं झालीत की भ्रष्टाचार झाला, काय झाले?
त्याच्यात भरपूर भ्रष्टाचार झाला. ह्याची चौकशी देखील लावली होती. चौकशी लावते सुद्धा ते माणसं जे कोणी चौकशीची माणसं होते त्याला शेवटच्या क्षणी ज्या दोषी निघता या हिशोबाने त्याने मॅनेज करून त्याला धमक्या देऊन, जीव मारण्याच्या धमक्या देऊन त्याला उचलायला लावले फॉर्म आणि त्याच्यातून मुक्त झाले. त्याने तर असे केले की त्याने जे नामनिर्देशन फॉर्म भरते वेळेस ज्यावेळेस ॲफिडेट करून देतो आपण त्यावेळेस ह्यानं हे जे करप्शन केलेलं आहे ना, ह्यानं जे अतिक्रमण केलेलं आहे हे सगळं उघडकीस येऊ नये म्हणून एकच मालमत्ता दाखवली आणि दहा मालमत्ता शिल्लक ठेवल्या ग्रामपंचायत रेकॉर्डला. त्या मालमत्ता मी उकरून माननीय कलेक्टर साहेबाला ते दाखवण्याचा प्रयत्न केला सुद्धा आणि पुराव्यासहित दाखवले. एकच मालमत्ता दाखवली ग्रामपंचायत फॉर्म भरती वेळेस इलेक्शनचं आणि मी ती दहा फॉर्म हे दहा जागा दुसऱ्या दाखवून दिल्या आहे, उघडकीस आणून दिल्या ह्याच्या ग्रामपंचायत.
लोहा तालुक्यातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून आपल्या ग्रामपंचायतला ओळखतात. सगळ्यात जास्त निधी सुद्धा ग्रामपंचायत आपल्या कलंबरला येतो. आता रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे अशी शासनाची ती योजना आहे.
येत
काय वाटते खरंच त्या योजनेमध्ये आपल्या गावात भ्रष्टाचार झाला असं वाटते?
अजिबात नाही. अनेक प्रकारचे ह्याच्या त्रुटी आहेत, अनेक प्रकारचे कामं होण्याचे प्रयत्नच केले नाही त्यांनी. काय
नाही, तुम्हाला प्रश्न नाही कळाला. त्यांनी ओके ओके सर.
लोहा तालुक्यातील सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून आपल्या ग्रामपंचायतला ओळखतात आणि यामध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना या ठिकाणी रोजगार हमीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला जातो शासनाच्या माध्यमातून. तर तो जे जे बेरोजगार असतील, रोजगार म्हणजे रोजगार धारक असतील, ते जॉब कार्ड धारक लोक, त्यांना खरंच लाभ भेटला का त्या योजनेचा?
लाभ नाही. ह्याच्यात खूप मोठा गैरप्र गैर प्रहार झाला समजा. ह्याचा ह्याच्यात भ्रष्टाचार झाला भरपूर. जेवढं असते तेवढं कधीच झालं नाही. लोकांपासून सगळ्या लोकांना ह्याच्यामध्ये अडचणी आल्या समजा. मजूरदाराला पैसे कमी भेटले, मजूरदाऱ्या कमी दाखविल्या, जास्त केल्या, विहिरीचे कामं केले, असे तसेच कामं केले, विहिरीचे सुद्धा बांधकामामध्ये निष्कृष्ट दर्जाचे कामं केले.
जल जीवन मिशन अं, त्या
जलजीवनमध्ये सुद्धा असंच झालं. जलजीवनमध्ये आमची एवढी मोठी योजना असून आज शून्य पातळीवर आहे समजा, आमचं कोणालाच काही फायदा नाही. उलट आमचे जे रोड ग्रामपंचायतनं किंवा दुसऱ्या माध्यमातून केलेले रस्ते आमचे सगळे उकळून टाकून दिले. आज आम्हाला गावामध्ये कोणालाच जाता येईना, शाळेत लेकराला जाता येईना, म्हाताऱ्या माणसाला दवाखान्यात जाता येईना.
घराघरात घराघरापर्यंत दारात नळ योजना पोहोचली पाहिजे यासाठी जलजीवन मिशन योजना चालू केली शासनाने. आपल्या गावात तशी हर घर नळ योजना आली का, राबवली?
नाही राबवली, अशी तशी राबवली, अजून अपुरीच आहे ना, झाली पूर्ण झालीच नाही ना.
त्याच्यामध्ये पण भ्रष्टाचार आहे.
शंभर टक्के भ्रष्टाचार आहे त्याच्यात. भ्रष्टाचार कसा नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, त्याच्यात कमिशन आहे, त्याच्यात अनेक प्रकारे आहेत. काय आणि इतक्या दु निष्कर्ष दर्जाचं काम चालू आहे.
बरं, आता
जी पाईपलाईन, जे मेन पाईपलाईन आहे, ते पाईपलाईन हे पाईपलाईन जे प जशी लागत होती आपल्याला कायमस्वरूपी पाणी पुरवठ्याच्या विचारानं, तर तशी पाईपलाईन झाली नाही. ही वर्षात सहा महिने आज जरी भुजताना जरी ह्याच्यावर छोटा दगड पडला तर हे फुटून चालले, प्रत्येक ठिकाणी फुटू फुटू गेले. त्यांनी दुसरे पाईप टाकले पुन्हा. पण त्याला दहा वेळेस सांगितलं, गावातल्या प्रत्येक नागरिकांनी देखील सांगण्याचे प्रयत्न केले किंवा इतक्या निष्कृष्ट दर्जाचे तुम्ही पाईप कसे वापरायला, तरी त्याने तुम्ही काही बोलू नका, असं करू नका, तसं करू नका, दाब टाकले त्याच्यावर. आणि ते जे आहे तेच त्याने मटेरियल वापरले, त्याला जे वापरायचं होतं तेच मटेरियल वापरले. पब्लिकनं सांगलेलं किंवा इंजिनियरनं एस्टिमेटमध्ये दिल्याप्रमाणे अजिबात नाही, कायमस्वरूपी योजनाच नाही, ही सहा महिन्याची सुद्धा योजना नाही.
अनेक दिवसाच्या लढ्याला आज तुम्हाला यश आलेलं आहे, काय आनंद आहे का आपल्याला, काय वाटतंय?
नाही आनंद एक गुंडागर्दीपासून गाव मुक्त झालं आमचं, हे मोठा आनंद. आणि येणाऱ्या पिढीसाठी याची शंभर टक्के याला याचं अनुकरण जर लोकांनी केलं तर हे सगळ्या गोष्टी बंद होतील भविष्यामध्ये. अजून अजून बऱ्याच लोकांनी केलेलं आहे इथं अतिक्रमण, हेच एक नाही, अजून देखील आहे ते अतिक्रमण केलेले लोक, ते बी काही टप्प्याटप्प्याने समोर येतील समजा, आणि ते आणल्याशिवाय मी राहणार नाही. हे मी
सरप सरपंचानं जे अतिक्रमण केलं ती जागा राम मंदिराची आहे म्हणून समजतंय.
राम मंदिराचीच जागा आहे, पण ती कशी का असणार, पण त्यांना जेवढी रजिस्ट्री केली खरेदी खतापेक्षा जास्त जागा त्याच्या
मंदिराच्या मंदिराच्या जागेवर सरपंच वैयक्तिक अतिक्रमण आहे का मग?
हां की आहेत ना, कसं नाही आहेत, तिथं आहे.
हम्म.
अंगणवाडी स्वतःच्या नावानं करून घेतली, रेकॉर्डला लावून घेतली. पाचशे पंच्याण्णव सर्वे नंबरमध्ये स्वतः वीस बाय चाळीसचा स्वतः शेड उभा केलेला आहे मोठा. आज पंचवीस लाखाचा माल त्याच्यामध्ये त्याचा आहे. म्हणजे त्यानं पुन्हा पदाचा उपयोग घेऊन हे शेजारी पाजारी दुसरे आजार म्हणून तयार केले आणि तिथं माणसं बसविली आहेत आज. आणि त्याला सुद्धा नमुना नंबर आठ दिलेला आहे. कोणाची परवानगी घेतली, कोणाची.